उबाळखेड ग्रामपंचायतीत भ्रष्टाचाराचा संशय, हिशोब देण्यास टाळाटाळ केल्याने ग्रामस्थ आक्रमक. बुलढाणा. राज्य शासनाचे स्पष्ट निर्देश असतानाही ग्रामसभा घेण्यास टाळाटाळ करणे आणि आर्थिक हिशोब सादर न केल्यामुळे उबाळखेड येथील ग्रामपंचायत प्रशासन आता वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. सरपंच आणि ग्रामसेवक जाणीवपूर्वक आर्थिक गैरव्यवहार लपवत असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी बुलढाणा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे धाव घेऊन सखोल चौकशीची मागणी केली आहे. नेमके प्रकरण काय? मिळालेल्या माहितीनुसार उबाळखेड येथील ग्रामस्थांनी वेळोवेळी मागणी करूनही सरपंच व ग्रामसेवकांनी ग्रामसभा घेण्यास टाळाटाळ केली होती. अखेर जानेवारी सव्वीस रोजी बंधनकारक असलेली ग्रामसभा पार पडली. मात्र या सभेत ग्रामपंचायतीचा कोणताही आर्थिक लेखाजोखा मांडण्यात आला नाही. यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी जाब विचारताच एक फेब्रुवारी रोजी पुन्हा सभा घेण्याचे आश्वासन देण्यात आले होते. ठरल्याप्रमाणे एक फेब्रुवारीला सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सभेसाठी उपस्थित झाले. मात्र या महत्त्वाच्या सभेला सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांनीही दांडी मारली. तासनतास वाट पाहूनही जबाबदार व्यक्ती न आल्याने ग्रामस्थांचा संयम सुटला आणि गावात संतापाची लाट उसळली. ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून तो उघड होऊ नये म्हणूनच हिशोब देण्यास टाळाटाळ केली जात आहे, असा थेट आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकरणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून संबंधित दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. आता या प्रकरणात जिल्हा प्रशासन नेमकं काय पाऊल उचलतं आणि उबाळखेडचा हा हिशोब कधी पूर्ण होतो याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
उबाळखेड ग्रामपंचायतची कारवाई, ग्रामसेवकावर कारवाई.
मी आकाश राजू बिसे, ग्रामपंचायत सदस्य उबाळखेड. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला आमच्या ग्रामपंचायतची ग्रामसभा ही आयोजित केल्या केली होती. त्यामध्ये ग्रामस्थांनी सरपंच व सचिवांना जमा खर्चास जमा खर्चाची माहिती मागितली असता त्यांनी टाळाटाळ केली. आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाला लाखो रुपयाची विकास कामे झालेली आहे. त्यामध्ये ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामपंचायत शिपाई यांनी दोघांनी संगनमताने मिळून त्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. आम्हाला कोण सदस्याला चार सदस्यांना विश्वासात न घेता ग्रामपंचायत सरपंच सरपंचांनी मनमानी कारभार केलेला आहे. त्यामध्ये ग्रामपंचायत कार्यालयाचे शिपाई यांनी सुद्धा बराचसा भ्रष्टाचार केलेला आहे. यामध्ये आमच्या ग्रामस्थांची हीच मागणी आहे की वरिष्ठ स्तरावरून याची कार्यालयीन तपासणी करून आमच्या ग्रामस्थांना जी काही माहिती हवी ती देण्यात यावी, हीच आमची मागणी आहे. अन्यथा यांनी ही माहिती न दिल्यास आम्ही ग्रामपंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करू, हीच आमची विनंती आहे.